आज अनंत चतुर्दशी. दहा दिवसांच्या मंगलमय मुक्कामानंतर लाडक्या गणरायाला दिला जात आहे भावपूर्ण निरोप. मुंबईचा राजा लालबागच्या राजासह प्रमुख गणपतींच्या मिरवणुका मार्गस्थ. पुण्यातल्या पाचही मानाच्या गणपतींचं वाजत गाजत विसर्जन. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा. द्विपक्षीय भागीदारीसोबतच युक्रेन संघर्ष थांबवण्यावरही चर्चेत भर. भारत अमेरिका संबंधांबद्दल ट्रम्प यांच्या विधानाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद. दोन्ही देशातले संबंध जागतिक राजनैतिक दृष्टीनं महत्त्वाचे असल्याची व्यक्त केली प्रतिक्रिया. कोणत्या देशाकडून तेल खरेदी करायचं याचा निर्णय हा पूर्णपणे राष्ट्रीय हित लक्षात घेऊन घेतला जाईल, केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन. जीएसटी सुधारणा देशाच्या जीडीपीत वीस लाख कोटी रुपयांची भर घालून अर्थव्यवस्थेला चालना देतील, अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. भारतीय हवाई दलातल्या रशियन बनावटीच्या मिग एकवीस या लढाऊ विमानांना महिना अखेर देण्यात येणार निरोप. आणि बिहारमध्ये राजगीर इथे सुरू असलेल्या आशिया चषक हॉकी स्पर्धेत आज सुपर फोरमध्ये भारत आणि चीन यांच्यामध्ये लढत.